नमस्कार सर्वांना, मी शिल्पा जाधव, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला मूगडाळीतील हिरव्या कांद्याची पात कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे मी एक जुडी या हिरव्या कांद्याची पात घेतली आहे आणि याला छान 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. बघा, एकदम हिरवीगार आहे. त्याला छान स्वच्छ धुवून घेतलं मी. आता याला आपण काप करून घेऊया. याचे छान बारीक बारीक काप करून घेऊ, म्हणजे हे शिजायला एकदम सोपे राहते. याला असं छान बारीक चिरून घेऊया. इथे बघा, मी ही पात कापून घेतली आहे छान. हे अशी आपण कापून घ्यायची. आता याला आपण फोडणी करून घेऊया. मी पूर्ण एक जुळी घेतली आहे. तुम्ही किती लोकांसाठी करता त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. इथे एका पॅनमध्ये मी तेल तापवून घेतलं आहे. तेल व्यवस्थित झालं की याच्यामध्ये आपण मिरच्या टाकून घेऊ. किती तिखट खाता त्यानुसार मिरच्या वापरा, पण ही भाजी थोडी तिखट छान वाटते. मिरच्या झाल्या की आता याच्यामध्ये आपण ठेचलेलं लसूण टाकून घेऊया. लसूण थोडं जास्त वापरा, याने स्वाद खूप छान येतो. आता लसूण छान आपण परतून घेऊया. लसणाचा कच्चेपणा व्यवस्थित जाईल ह्या प्रकारे परतून घेऊया. लसूण व्यवस्थित झालं बघा, छान असं गोल्डन व्हायला पाहिजे. हे झालं की थोडीशी आपण हळद टाकून घेऊया. बस, आता हे सगळं इतकं छान परतून घ्यायचं. फक्त एकदम कमी साहित्यात ही एवढी छान भाजी होते आणि स्वाद लागते ही भाजी. आता याच्यात आपण टोमॅटो टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे छान सगळं परतून घेऊया. आता हे छान आपण टोमॅटो होऊ द्यायचं. इथे आपण चेक करून बघूया. टोमॅटो आता छान शिजले आहे.
आता याच्यामध्ये आपली पात टाकून घेऊया आपण. शिजून हे एकदम थोडी होतं. आता क्वांटिटीमध्ये जास्त वाटत असेल, पण शिजल्यावरती ते एकदम कमी होतं. इथे मी अर्धा एक तास पूर्वी ही मूग डाळ भिजू टाकली होती, ही पण टाकून घेऊया. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ छान. भाकरी वगैरे सोबत ही भाजी खूप छान लागते. लगेचच ही भाजी कांद्याची पात मऊ होऊन जाते. आता हे छान मिक्स झाली आहे. आता आपण याला झाकून वाफेवरच छान शिजू देऊया. पाणी टाकायचं नाही. कांद्याच्या पातीला जी पाणी सुटेल त्याच्यावरच आपण हे जेवढं शिजेल तेवढं शिजवून देऊया आणि फ्लेम कमी करायचे. इथे आपण चेक करून बघूया. हे बघा किती छान पद्धतीने आपलं कांद्याची पात शिजली आणि मूग डाळ पण छान शिजली आहे. पाणी एकही थेंब मी पाणी वापरलेलं नाही बघा, तरी पण जे कांद्याच्या पातीला जे पाणी सुटलं त्यामध्येच ही मूग डाळ छान पद्धतीने शिजले. मी तुम्हाला प्रेस करून दाखवते. हे बघा, बघा किती छान शिजली आहे. आता ही आपली कांद्याची पात रेडी आहे. इथे आपली मूगडाळीतील कांद्याची पात रेडी आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thank you.